नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज 11 सप्टेंबर आहे आणि आज मी तुमच्या समोर हा व्हिडिओ बनवत आहे. व्हिडिओचं टायटल तुम्ही बघू शकताय, सप्टेंबर रोडमॅप. सो का बरं असं मी नाव दिलं असेल, कशामुळे या व्हिडिओचं टायटल तुम्हाला अशा प्रकारे दिसत आहे, सप्टेंबर रोडमॅप. सगळ्यात महत्वाचं विद्यार्थी मित्रांनो, आजची तारीख खूप स्पेशल आहे, कारण की मागच्या वर्षी म्हणजे जी बाहेर पडलेली बॅच आहे, जे आता मेडिकल इंजिनिअरिंगला गेलेले विद्यार्थी आहेत, त्यांचा बोर्डाचा पेपर हा 11 फेब्रुवारीला झाला होता. आतापर्यंत जे बोर्डाचे पेपर सुरू व्हायचे, म्हणजे आपली बोर्ड एक्झाम जी सुरू व्हायची ती 2024 पर्यंत 21 फेब्रुवारीला फर्स्ट पेपर स्टार्ट होत होता. परंतु गेल्या वर्षीपासून म्हणजेच 2025 या वर्षीच्या अकॅडमिक इयरला जी एक्झाम झाली त्या एक्झामला 10 दिवस त्यांनी अलीकडे आणलेलं आहे. सो 21 फेब्रुवारीला होणारा इंग्लिशचा पेपर म्हणजेच HSC बोर्डाची सुरुवात आता 11 फेब्रुवारीला झालेली आहे. आणि तुमच्या बॅचला सुद्धा 2026 मध्ये सुद्धा तुमचा पेपर 11 फेब्रुवारीलाच असणार आहे, हे लक्षात ठेवा. म्हणजे सगळ्यात पहिलं तर तुमच्या डोक्यातून हे काढून टाका की तुमची बोर्ड एक्झाम कधी होणार आहे. बोर्ड एक्झाम या वर्षी ज्या दिवशी सुरू झाली त्याच वर्षी, कारण बोर्डाचा पॅटर्न आहे, जुना पॅटर्न पण खूप वर्षापासून तोच होता, 21 फेब्रुवारीलाच तुमचा पेपर स्टार्ट होत होता. सो कॅरी ऑन केलं जातं हे सगळं टाइम टेबल. आता सगळ्यात महत्वाचं, तुमचा पेपर सुद्धा 11 फेब्रुवारी पासून सुरू होणार आहे, म्हणजे बोर्ड एक्झाम तुमच्या 11 फेब्रुवारी पासून सुरू होणार आहे. म्हणून मी आजची तारीख निवडलेली 11 सप्टेंबर. आणि इथून पुढं अजून पण जे विद्यार्थी कामाला लागलेले नाही त्या सगळ्या विद्यार्थ्यांसाठी खूप काही आपल्या युट्यूब चॅनलवरती मी घेऊन येणार आहे आणि त्यातलाच एक भाग म्हणजे आपला सप्टेंबर रोडमॅप आहे. विद्यार्थी मित्रांनो, आता काही विद्यार्थ्यांच्या मनात येईल, सर 11च का, 12 पण होऊ शकतं, 13 पण होऊ शकतं. हो, होऊ शकतं. परीक्षा सुरू होताना जर संडे वगैरे मध्ये आला, एखादी सुट्टी जर मागे पुढे झाली तर 12 तारीख होऊ शकते किंवा 10 तारीख पण होऊ शकते. पण ह्या 3 दिवसामध्येच तुमची बोर्ड एक्झाम सुरू होते. म्हणून मग आजपासून जर तुम्ही काउंटिंग केलं 11 सप्टेंबर पासून 11 फेब्रुवारी पर्यंत, तर साधारणतः किती महिने तुमच्याकडे बोर्ड एक्झामसाठी राहतात, कमेंट बॉक्समध्ये मला लगेच सांगा. जे जे लोक व्हिडिओ पाहत आहेत त्यांनी कमेंट बॉक्समध्ये सांगा की आज 11 तारखेपासून 11 फेब्रुवारी पर्यंत सप्टेंबर महिन्याच्या तुम्हाला किती दिवस बाकी राहतात. बघा, जर विचार केला तर ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी आणि फेब्रुवारी म्हणजे जवळपास 5 महिने तुमच्याकडे प्रिपरेशनसाठी आहेत. किती महिने? 5 मंथ्स.
सो आजपासून जर तुम्ही विचार केला तर तुमच्याकडे आता फक्त 5 महिने शिल्लक आहेत आणि मी त्या सगळ्या विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ बनवत आहे की ज्यांनी आतापर्यंत काहीच प्रिपेअर केलेलं नाही, they are zero, ज्यांची केमिस्ट्री झिरो आहे त्या सगळ्या विद्यार्थ्यांसाठी माझा हा खास व्हिडिओ असणार आहे की विद्यार्थी मित्रांनो, अजून पण वेळ गेलेली नाही, शेवटचे 5 महिने आणि तुम्हाला ब्लास्ट करायचं. तुमचं जे ड्रीम कॉलेज तुम्ही ठरवलेलं आहे, मला COEP कॉलेजला जायचंय, मला VJTI कॉलेजला जायचंय, मला कॉम्प्युटर इंजिनिअरिंग करायचंय, मला ॲग्रीच्या युनिव्हर्सिटीला जायचंय टॉपच्या, मला फार्मसी मधलं टॉप महाराष्ट्र गव्हर्नमेंट कॉलेज मिळवायचंय, मला नर्सिंग मधलं टॉप कॉलेज मिळवायचं, CET मध्ये तुमचं जे काही ड्रीम आहे ते पूर्ण करण्याचं काम माझं आणि तुमचं आहे. सो अजून पण चॅनलला जर लाईक केलं नसेल, सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सगळ्यात अगोदर तर सबस्क्राईब करा आणि फक्त सबस्क्राईब करून चालणार नाही, नोटिफिकेशन बेल आयकॉनला क्लिक करून ठेवा, कारण डेली आपल्या युट्यूब चॅनलवरती असे व्हिडिओज येणार आहेत जे की तुमच्यासाठी खूप खूप माहितीपूर्ण असणार आहेत. सो हे काही टाइमपास नाही आहे. मी माझा खूप महत्वाचा वेळ काढून, माझं देखील ऑफलाईन सेंटर आहे धाराशिव येथे, खूप छान पद्धतीने मागच्या 15 वर्षापासून मी केमिस्ट्री शिकवत आहे. धाराशिव जिल्ह्यातील संपूर्ण जिल्ह्यातील विद्यार्थी आणि आसपासचे सुद्धा बीड, सोलापूर, लातूर इथून सुद्धा विद्यार्थी आपल्या ऑफलाईन सेंटरमध्ये असतात. त्यामुळं दिवसभराच्या बिझी शेड्यूलमधून मी हा प्रोग्राम राबवत आहे. आता तुमच्यासाठी खास ह्या सगळ्या गोष्टी आहेत, कारण जे जे विद्यार्थी संपूर्ण महाराष्ट्र ग्रामीण भागात राहतात, ज्यांनी कोचिंग लावलेलं नाही, अशा विद्यार्थ्यांना सगळ्यात मोठी गरज आहे. आणि बऱ्याच विद्यार्थ्यांच्या कमेंट ज्या आल्यात माझ्या युट्यूब चॅनलवरती की सर मराठीतून पाहिजे. सो युट्यूब चॅनलवरती खूप सारे युट्यूबर्स आहेत, खूप सारे दिग्गज आहेत, परंतु मराठीतून केमिस्ट्री शिकवणारे खूप खूप कमी शिक्षक आहेत आणि त्यामुळेच मी हा विषय मनावर घेतलेला आहे. तुम्हाला अगदी साध्या सोप्या सरळ शब्दामध्ये केमिस्ट्री अशी तुमच्या हृदयात घुसवायची आणि तुमच्याकडून केमिस्ट्रीला 100 मार्क्स काढायचे HSC बोर्डाला, MHT-CET ला 100% काढायचं असं मी ठरवलेलं आहे. आणि नक्कीच तुम्ही आणि मी जर मिळून प्रयत्न केले तर आपण सक्सेसफुल होऊ. सो चलो, सगळ्या गप्पा मारण्यापेक्षा आपण काय करूयात, एक पाऊल आज उचलणं गरजेचं आहे, कारण आजपासून बरोबर 5 महिने राहिलेले. पहा, सप्टेंबर महिन्यामध्ये आज 11 तारीख आहे, म्हणजे आपल्याकडे किती दिवस बाकी आहेत सांगा लवकर कमेंट बॉक्समध्ये. 20 दिवस बाकी आहेत, हो की नाही? सो सप्टेंबर महिन्यामध्ये आता आपण काय करू शकतो, जे पाठीमागं झालं ते सगळं विसरून जावा. सगळ्यात महत्वाचं आता इथून पुढे आपल्याला काय करता येईल याच्यावर फोकस केला पाहिजे, हो की नाही? सर मला हे येत नाही, सर मला ते येत नाही, माझं 12वीमध्ये आतापर्यंत फक्त क्लासेसच केलेत, मला कुठल्याच टॉपिकला चांगले मार्क्स पडत नाहीयेत, सगळं विसरून जावा. कुठंतरी एक सुरुवात आपण करूया. पहा, या 20 दिवसामध्ये आपण काय काय करणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा तर तुम्ही लक्षात घ्या की आपली लाईव्ह बॅच सुरू झालेली आहे.
1 सप्टेंबर पासूनच आपली लाईव्ह बॅच सुरू झालेली आहे आणि ती बॅच असते संध्याकाळी 10 ते 11. So this is night express, Ratrani night express batch आहे, लाईव्ह बॅच आहे. डेली स्वामी सर तुमच्या भेटीला येत आहेत आणि मग ह्या बॅचचा बेनिफिट तुम्ही घेतला पाहिजे. सध्या तरी ही 3 डेज बॅच चालते, परंतु ह्याचं ड्युरेशन मी वाढवणार आहे, कारण माझं रेकॉर्डिंग पण मागं राहते, त्याच्यामुळे सध्या 3 डेज पर्यंत घेत होतो, पण if possible आणखी थोडंसं मी त्याचं टाइम ड्युरेशन वाढवणार आहे. पण ह्या लाईव्ह बॅचला तुम्ही अटेंड जर केलं तर तुमच्या केमिस्ट्रीचे जे काही डाऊट्स आहेत, जे काही बॅकलॉग आहे, आता तुम्ही 12ची एक्झाम देणार आहे, तुम्हाला 11th काहीच येत नाही, तर आपण या लाईव्ह बॅच मध्ये 11th पासून केमिस्ट्री सुरू केलेली आहे. आणि विशेष म्हणजे पहिला टॉपिक आपला कव्हर देखील झालेला आहे, some basic concept of chemistry. 7 lectures तुम्हाला आपल्या युट्यूब चॅनलवर पाहायला मिळतील, ज्याच्यामध्ये some basic concept of chemistry तुमचा 100% कव्हर होईल. आणि ती इनिशियल स्टेज आहे, त्या टॉपिकमध्ये आणखी बरंच काही काही येणार आहे. ओके, सो आता दुसरं जे आहे आपल्या युट्यूब चॅनलवरती की डेली अपलोड्स येणार आहेत. सप्टेंबर महिन्यामध्ये वन शॉर्ट सिरीज आपण अपलोड करतोय की जे विद्यार्थी खूप ग्रामीण भागामध्ये आहेत, ज्यांचं कोचिंगच नाही, अशा विद्यार्थ्यांसाठी वन शॉर्ट सिरीज मी अपलोड करत आहे. आणि या वन शॉर्ट सिरीज मध्ये जे टॉपिक येणार ते मी पुढे सांगणारच आहे तुम्हाला. त्यानंतर डेली शॉर्ट्स आपल्या या युट्यूब चॅनलवरती, chemistry by Swami sir या युट्यूब चॅनलवरती डेली शॉर्ट्स येत असतात आणि इथून पुढे ते मोस्ट फ्रिक्वेंट येणार आहेत. आता या शॉर्ट्सचा बेनिफिट काय पहा, तुमचे फार तर फार मी 2 मिनिट ते 3 मिनिट घेईल, कधी कधी 15 सेकंद घेईल किंवा 60 सेकंद घेईल, पण त्याच्यात तुम्हाला काहीतरी व्हॅल्युएबल देऊन जाईल. या शॉर्ट्स मध्ये मी काय कव्हर करणार आहे? Covers all in-text questions. जे काही डेली शॉर्ट्स येणार आहे या शॉर्ट्स मधून मी तुम्हाला आपले जे 11वी 12वी, खास करून आता आपला फोकस HSC board आहे, येणारी 2026 ची बोर्ड एक्झाम आहे. सो बोर्ड एक्झाम साठी आणि पुढे होणाऱ्या CET NEET JEE साठी जे आवश्यक आहे ते सगळे इंटेक्स्ट क्वेश्चन, आपल्या बोर्डाच्या टेक्स्टबुक मध्ये सगळे क्वेश्चन्स तुम्हाला जिथे क्वेश्चन्स विचारले गेलेले आणि ज्याच्यावर विचारले जाऊ शकतात ते इंटेक्स्ट क्वेश्चन्स कव्हर करणार आहे. सो या महिन्यामध्ये मग आपल्याकडे आहेतच किती, आता सप्टेंबर महिन्यामध्ये किती आहेत? 20 दिवस आहेत. मग आता हे 20 डेजचं जे चॅलेंज आहे ते आपण ऍक्सेप्ट करायचं अगोदर. 20 डेज, या 20 दिवसामध्ये आपण काय करणार आहे? Topics covered in this month. September महिन्यामध्ये काय काय कव्हर करणार? लाईव्ह बॅच मध्ये ऑलरेडी हा टॉपिक आपण कव्हर केलेला आहे 1 सप्टेंबर पासून, some basic concept of chemistry. तुम्ही जर लाईव्ह बॅच अटेंड केलेलं नसेल तर जा आपल्या युट्यूब चॅनलवरती, हे सगळे लेक्चर्स रेकॉर्डेड लेक्चरच्या फॉर्म मध्ये तिथं ठेवलेले आहेत, तुम्ही जाऊन चेक करू शकता, बघू शकता, तुमचा बॅकलॉग राहिला नाही पाहिजे. दुसरं, आजपासून आपण लाईव्ह बॅच मध्ये स्ट्रक्चर ऑफ ॲटम हा टॉपिक चालू करतोय. फिजिकल केमिस्ट्रीचा 11th chemistry मधला दुसरा टॉपिक जो की लाईव्ह बॅच मध्ये आपण सुरू करतोय. सो ज्या ज्या विद्यार्थ्यांना 11वीला तुम्ही अजिबात सिरियस घेतलं नव्हतं आणि 12वीसाठी तुम्ही आता प्रिपेअर करताय येणाऱ्या बोर्ड एक्झामसाठी. आता बऱ्याच 12वीच्या विद्यार्थ्यांचं म्हणणं असते, सर मी तर आता 12वीची एक्झाम देणार, तुम्ही 11वीचं का सांगायला? हे पहा, जसे 11वीला फिजिकल केमिस्ट्रीचे 6 चॅप्टर्स आहेत तसं 12वीला देखील 6 चॅप्टर्स आहेत. मग तुमचं जर CET आणि बोर्ड 12वीचं 80% कव्हर करताय तर तुम्हाला 12वीचे फिजिकल केमिस्ट्रीचे टॉपिक समजून घ्यायचे असतील तर 11वीचा बेस आहे, 11वीचे 6चे 6 चॅप्टर्स तुमच्या माइंडमध्ये फिट पाहिजे. आणि म्हणूनच मग सुरुवात करताना आपण काय केलंय, 11वीच्या टॉपिक पासून केलेलं आहे. सो जे नवीन 11चे स्टुडंट आले त्यांना तर बेनिफिट होणारच आहे, पण ज्यांचा बॅकलॉग राहिलाय, जे सध्या 12वीत आहेत आणि बोर्ड एक्झाम देणार आहेत त्या विद्यार्थ्यांचा सुद्धा बॅकलॉग कव्हर होऊ शकतो. आणि आपण फार मोठं टार्गेट ठेवलेलं नाही, नीट बघा, खूप मायक्रो लेवलचं प्लॅनिंग करून आपण काय केलंय की या 20 दिवसामध्ये आपण 3 टॉपिक कव्हर करण्याचा प्रयत्न करतोय. एक तर 2 तर झालेले आहेत, म्हणजे हा तर सुरू होतोय. या टॉपिकचं जर पॉसिबल झालं, टाइम ड्युरेशन मध्ये बसलं तर हा सुद्धा टॉपिक केमिकल बॉन्डिंगचा जो आहे तो सुद्धा याच महिन्यामध्ये कव्हर करण्याचं माझं प्लॅनिंग आहे. म्हणजे तुमचे फिजिकल केमिस्ट्रीचे 11वीचे 3 टॉपिक कव्हर करणार आहे. त्याचबरोबर अपलोड्स मध्ये वन शॉट सिरीज मध्ये हे 2 टॉपिक 12वीचे जे की खूप महत्वाचे आहेत फिजिकल केमिस्ट्रीचे, ते तुम्हाला लवकरच आपल्या युट्यूब चॅनलवरती खूप चांगल्या पद्धतीने थिअरी कव्हर्ड असेल, सगळे क्वेश्चन्स कव्हर्ड असतील आणि विशेष म्हणजे या दोन्ही टॉपिकचे PYQ सुद्धा तुम्हाला वन शॉट सिरीज मध्ये पाहायला मिळणार आहेत. 12वीचे 2 टॉपिक आणि 11वीचे 3 टॉपिक असं 5 टॉपिकचं टार्गेट आपल्या येत्या 20 दिवसामध्ये आहे. विद्यार्थी मित्रांनो, अजूनही वेळ गेलेली नाही. ज्या ज्या विद्यार्थ्यांना कॉन्फिडन्स नाहीये, they are considered they are as zero, ते स्वतःला झिरो समजतायत, त्यांना हिरो बनवण्याचं काम आपले हे डेली जे अपलोड्स आहेत ते करणार आहे. तुम्ही जर या चॅनलला कनेक्टेड राहिलात तर 100% तुमचा बेनिफिट करून दिल्याशिवाय मी राहणार नाही. त्यामुळे अजून पण तुमच्या मित्रमैत्रिणींना या चॅनलबद्दल माहिती द्या, त्यांच्यासोबत आपले व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलचं नोटिफिकेशन बेल आयकॉन क्लिक करून ठेवा, जेणेकरून येणारे दररोजचे व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मग आता भेटूया. जर आपण ऑलरेडी टाइम टेबल बनवलेलं आहे तर आता कामाला लागणं पण गरजेचं आहे, तुमचं पण काम आहे. तर आज संध्याकाळी लाईव्ह बॅच मध्ये आपण भेटणार आहे. दुसरी महत्वाची गोष्ट, डेली अपलोड्सकडे लक्ष ठेवा. एक 5 मिनिटाचा वेळ काढून तुमच्या रिकाम्या वेळेतून बघत चला नेमकं काय आलंय. 100% मी सांगतो ना, तुम्ही केमिस्ट्रीला 100% डिपेंडंट राहा. CHEMISTRY BY swami sir या युट्यूब चॅनलवर तुम्ही 100% डिपेंडंट राहा, अजिबात काळजी करू नका, तुमचं नुकसान होऊ देणार नाही. दुसरी महत्वाची गोष्ट, लाईव्ह बॅच अटेंड करत चला, त्याच्यामध्ये तुम्हाला डायरेक्ट डाऊट क्लिअरन्स समोर तुम्ही चॅट बॉक्समधून सांगू शकता तुमची काय रिक्वायरमेंट आहे, काय डाऊट्स आहेत ते आपण क्लिअर करण्याचा प्रयत्न करूयात. चला तर मग भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन कन्सेप्टसह. Thank you.